Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Shri Vinayak Lavu Raut पंधरा हजार आठशे छब्बीस आणि श्री शकील सावंत सहा हजार अकाउंट केलेले आहे, ते नऊ लाख चौदा हजार अडतीस आहे. तो आता आपण सर्व उमेदवारांचे आकडे बघितल्यानंतर मी निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग, सेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ यामध्ये पार्लमेंटरी इलेक्शन्स दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सर्व उमेदवारांपैकी अत्यंत मत ज्यांना मिळाले आहे ते श्री नारायण राजू राणे यांना चार लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे चौदा वोट्स यांना मिळालेले आहे. मला दिलेल्या अधिकाराप्रमाणे त्यांना मी विजयी घोषित करतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.